विषय राज्यशास्त्र, प्रकरण चौथे, घटना दुरुस्ती. 400 शब्दात उत्तरे द्या. प्रश्न क्रमांक 2, भारतीय राज्यघटनेतील 86व्या घटना दुरुस्तीबाबत माहिती सांगा. उत्तर प्रास्ताविक. भारतातील अनेक घटक राज्यांमध्ये विशेषतः ग्रामीण भागात आजही मोठ्या प्रमाणावर निरक्षरता आहे. भारतीय राज्यघटनेच्या मार्गदर्शक तत्त्वांमध्ये राज्याने वय वर्ष 14पर्यंतच्या सर्व मुलांना मोफत शिक्षण देण्याची तरतूद करावी असे स्पष्ट केले असले तरी त्यासंबंधी फारशी दखल घेतली गेली नाही. म्हणून 2002मध्ये 86वी घटनादुरुस्ती करून शिक्षणाच्या हक्काचा मूलभूत हक्कात समावेश केला, तर 2010मध्ये यासंबंधी कायदा करण्यात आला. 86वी घटनादुरुस्ती. घटनादुरुस्तीच्या अधिनियमन 2002च्या कलम 2 अन्वये अ प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत हक्कात समावेश केला. <coughs> त्यानुसार घटनेत 21 अ हे कलम समाविष्ट करण्यात आले. त्यात असे स्पष्ट केले आहे की राज्यसंस्था तिने निश्चित केलेल्या पद्धतीने 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलामुलींना मोफत आणि सक्तीचे शिक्षण पुरवेल. ब मार्गदर्शक तत्त्वांमधील कलम 45च्या विषयात बदल केला. त्यानुसार सर्व मुलांची वयाची 6 वर्ष पूर्ण होईपर्यंत राज्यसंस्था त्यांना प्रारंभिक बाल्यावस्थेत संगोपन आणि शिक्षण पुरवण्याचा प्रयत्न करेल. क कलम 51 अ अंतर्गत नवीन मूलभूत कर्तव्यात 11वे कर्तव्य जोडण्यात आले. त्यानुसार जो जन्मदाता असेल किंवा पालक असेल त्याने आपल्या अपत्यास अथवा पाल्यास त्याच्या वयाच्या 6व्या वर्षापासून ते 14व्या वर्षापर्यंत शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. अशा प्रकारे सर्वांना शिक्षणाची संधी मिळावी. आर्थिक आणि सामाजिक अथवा अन्य कारणांमुळे कोणीही शिक्षणापासून वंचित राहू नये या दृष्टीने ही घटना दुरुस्ती अत्यंत महत्त्वाची आहे. 1. राज्यघटना आणि शिक्षणाचा अधिकार. मूळ राज्यघटनेत शिक्षणाचा अधिकार मूलभूत अधिकारांच्या यादीत आलेला नाही, मात्र त्याबाबत राज्याच्या धोरणाचे निर्देशक तत्त्वे या घटनेच्या प्रभागात अन्य प्रकारचे निर्देश आहेत. त्यातील कलम 45 बालकांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणाचे प्रावधान या अंतर्गत 6 ते 14 वर्षापर्यंत सर्व बालकांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण पुरवणे. त्याचप्रमाणे निर्देशित तत्त्वांतर्गत येणारी प्रावधाने ही न्यायालयामधून दाद मागता येणार नाही.
तांत्रिकदृष्ट्या प्रत्यक्षपणे शिक्षणाचा अधिकार घटनेतील मूलभूत अधिकाराच्या यादीत समाविष्ट नसला तरी प्रत्यक्षपणे तो मूलभूत अधिकार आहे, हे उन्नीकृष्णन विरुद्ध आंध्र प्रदेश या प्रकरणाचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने 1993मध्ये सांगितले. कलम 45 व 41च्या परिप्रेक्ष्यात शिक्षणाचा अधिकार म्हणजे देशातील प्रत्येक बालकाचा किंवा नागरिकाला जोपर्यंत तो वयाची 14 वर्ष पूर्ण करत नाही तोपर्यंत सक्तीचे शिक्षण, मोफत शिक्षणाचा अधिकार आणि वयाची 14 वर्ष पूर्ण झाल्यावर त्याचा हा अधिकार फक्त राज्याच्या आर्थिक क्षमता व विकासाच्या मर्यादा यांनी सीमित राहील. 2002मध्ये भारत सरकारने राज्यघटनेत 86वी दुरुस्ती करून या शिक्षणाच्या अधिकाराला औपचारिकरित्या घटनात्मक अधिकाराच्या कक्षेत आणले. या घटना दुरुस्तीमध्ये 6 ते 14 वयोगटातील मुलांना सक्तीचे शिक्षण केले व 2005मध्ये 93वी घटना दुरुस्ती करून धर्म, वंश, जात, लिंग वा जन्म ठिकाण यावरून मतभेदांवर मनाई याला केंद्र कक्षात कलम 15तील विभाग 3मध्ये एक उपविभाग जोडण्यात आला. 2. शिक्षणाच्या अधिकाराचा ठराव. 1. 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक मुलाला मोफत व सक्तीचे शिक्षण मिळण्याचा अधिकार आहे. 86व्या घटना दुरुस्तीनुसार कलम 21 अ मध्ये हे विधान करण्यात आले आहे. शिक्षणाच्या अधिकाराचा ठराव याच दुरुस्तीला मूर्त रूप देण्यासाठी मांडण्यात आलेला आहे. 2. सर्व मुलांना सरकारी शाळांमधून मोफत शिक्षण दिले जाईल आणि शाळांचे व्यवस्थापन शाळा व्यवस्थापन समितीमार्फत केले जाईल. खाजगी शाळांना देखील त्यांच्याकडील किमान 25% मुलांना मोफत शिक्षण देणे बंधनकारक असेल. 3. प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता व इतर संबंधित बाबी हाताळण्यासाठी प्राथमिक शिक्षण राष्ट्रीय आयोग स्थापन केला जाईल. 3. शिक्षणाच्या अधिकाराचा ठरावाची पार्श्वभूमिका. त्यातील 1. डिसेंबर 2002, 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक मुलाला मोफत व सक्तीचे शिक्षण मिळण्याचा अधिकार असावा. त्यासाठी 86व्या घटना दुरुस्तीनुसार कलम 21 अ भाग 3मध्ये दुरुस्ती. 2. ऑक्टोबर 2003 कायद्याचा पहिला मसुदा तयार केला गेला व लोकांच्या प्रतिक्रिया आणि सूचना मिळवण्यासाठी या वेबसाईटवर वेबसाईटवर समाविष्ट केला गेला. 3. 2004 आलेल्या प्रतिक्रिया व सूचना ध्यानात घेऊन मुलांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा ठराव 2004 या नावाने ठरावाचा सुधारित मसुदा तयार केला गेला. 4. जून 2005 केंद्रीय शिक्षण सल्लागार मंडळाने शिक्षणाचा हक्क या ठरावाचा मसुदा तयार केला व मानव संसाधन मंत्रालयाला सादर केला. मानव संसाधन मंत्रालयाने हा मसुदा श्रीमती सोनिया गांधी अध्यक्ष असणाऱ्या कडे पाठवला. छेडने तो ठराव अभिप्रायासाठी पंतप्रधानांकडे पाठवला. 5. 14 जुलै 2006 वित्त समिती आणि नियोजन आयोग यांनी पुरेसा निधी उपलब्ध नसल्याचे कारण देत हा ठराव नामंजूर केला आणि आवश्यक त्या उपाययोजना करण्यासाठी नमुना ठराव राज्यांकडे पाठवला. 86व्या घटना दुरुस्तीनंतरच राज्यांनी त्यांच्याकडे निधीचा अभाव असल्याचे स्पष्ट केले होते. 6. 19 जुलै 2006 CACL, self नेफ्रिल कॅबे आणि LIP यांनी इतर संसदीय कार्यवाहीचा परिणाम जाणून घेण्यासाठी तसेच जिल्हा व ग्रामीण स्तरावर कोणती पावले उचलता येतील याचा कृती आराखडा तयार केला. 4. भारताने शिक्षणाच्या अधिकाराची संमती. भारतीय संविधानात संबंधित दुरुस्ती करून 6 वर्ष झाल्यावर केंद्र मंत्रिमंडळाकडे शिक्षणाच्या अधिकाराचा ठराव संमत केला. आता तो लवकरच संसदेत मंजुरीसाठी मांडला जाईल व तो मंजूर झाल्यावर प्रत्येक मुलाला मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत अधिकार प्राप्त होईल. स्वातंत्र्यानंतर तब्बल 6 दशकानंतर भारतीय सरकारने शिक्षणाच्या अधिकाराचा ठराव संमत केला आहे, ज्यामुळे 6 ते 14 वर्ष वयोगटातील प्रत्येक मुलाला मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत अधिकार मिळणार आहे. ठरावातील काही ठळक बाबी अशा: दुर्लक्षित विद्यार्थ्यांसाठी खाजगी शाळातील प्रवेशांमध्ये 25% आरक्षण, शाळांचा खर्च सरकार देणार, तसेच प्रवेशावेळी देणगी किंवा कोणतीही कॅपिटेशन फी घेतली जाणार नाही. शिवाय चाळणी प्रक्रियेचा भाग म्हणून मुलाची किंवा त्याच्या पालकाची मुलाखतही घेतली जाणार नाही. या ठरावानुसार मुलांना शारीरिक शिक्षा, शाळेतून काढून टाकणे इत्यादी शिक्षा देणे, तसेच शिक्षकांना जनगणना, निवडणुका, आपत्ती मदत कार्य या व्यतिरिक्त इतर कामांवर लादणे आदी बाबींवर बंदी येणार आहे. मान्यता मिळालेली नसतानाही शाळा चालवणे हा दंडात्मक गुन्हा होईल. शिक्षणाचा हक्क मुलांना मिळवून देणे ही केंद्र व राज्य सरकारची जबाबदारी राहील. महात्मा गांधींनीही 1937 साली अशा वैश्विक शिक्षणाची गरज असल्याचे मत व्यक्त केले होते. मात्र त्यावेळी देखील यासाठीच्या खर्चाची तरतूद करणे कठीण असल्याचे सांगण्यात आले. तसेच संविधानातही याविषयी संदिग्ध प्रतिपादन करण्यात आले होते. 14 वर्षापर्यंत वयाच्या मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण देण्याचा शासनाने प्रयत्न करावा असे त्यावेळी सांगितले गेले होते. अखेर 2002मध्ये 63व्या घटना दुरुस्तीद्वारे शिक्षणाला मूलभूत अधिकाराचा दर्जा दिला गेला. ठरावाच्या मसुद्यात प्रत्येक मोक्याच्या ठिकाणी येत्या 3 वर्षात शाळा सुरू करणे हे मुख्य उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यासाठी काही मार्गदर्शक तत्त्वे आखण्यात आली आहे, कारण दुर्गम ग्रामीण भागात तसेच गरीब शहरी विभागात हा नेहमीचाच अनुभव आहे. पैशाच्या समस्येमुळे मूल शाळेत जाण्यापासून वंचित राहत असल्यास राज्य शासनाने ती समस्या सोडवणे बंधनकारक आहे. 5. शिक्षणाच्या अधिकाराची रूपरेखा. बाल अधिकार संरक्षण राष्ट्रीय आयोग म्हणजेच NCPCR मोफत सर्व सक्तीच्या शिक्षण कायद्याची म्हणजेच RTE प्रावधानाचे निरीक्षण करणारी एजन्सी नेमून देण्यात आले आहे. RTE कायद्याचे कार्यान्वयन प्रत्यक्ष व लेखी स्वरूपात यशस्वीरित्या करण्यात येत आहे याची खात्री करून घेण्यासाठी NCPCRने संस्था, सरकारी विभाग, नागरी समिती आणि इतर भागीदार यांच्यामध्ये सामंजस्य निर्माण करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. याने वेगवेगळ्या सरकारी विभागातून शिक्षण क्षेत्रातील प्रतिष्ठित व अनुभवी अधिकारी गणांचा समावेश असलेल्या एका तज्ज्ञ समितीची स्थापना केली गेली आहे, ज्यात RTEच्या योग्य कार्यान्वयाच्या पथदर्शकावर केंद्रीकरण करता येईल. या नियुक्त मंडळाने, ज्याने आतापर्यंत 4 बैठकी घेतल्या आहेत, जास्त चांगल्या प्रकारे निरीक्षण करण्याच्या सुविधेसाठी एका योजनेची संरचना केली आहे. यामध्ये NCPCRमध्ये RTEवर विशिष्ट केंद्रीकरण करण्यासाठी एका वेगळ्या विभागाच्या स्थापनेचा समावेश आहे. या विभागाचे समन्वयन 2 आयुक्तांच्याद्वारे करण्यात येईल आणि याच्याच सर्व गतिविधींमध्ये एक वेगळा कर्मचारीगण यांना सहयोग देईल. हा विभाग मानव संसाधन मंत्रालयाशी म्हणजेच Ministry of Human Resources OMHRD संबंधित असेल व त्याच्याकडून पाठिंबा देखील प्राप्त करेल. तसेच RTE कायद्याचे निरीक्षण व यशस्वी कार्य संचालनासाठी मानव संसाधन विकास मंत्रालयाशी परस्पर रूपात्मक संवादाची स्थापना करण्याची गरज भासेल. म्हणजेच ते क्रमबद्ध पद्धतीने काम करू शकतील याची खात्री होईल. विविध राज्यांमध्ये NCPCRचे हे प्रतिनिधी शैक्षणिक क्षेत्रातील अनुभवी गण तसेच NCPCRला त्याच्या संबंधित राज्यांमध्ये कायद्याच्या कार्य अंमलबजावणी स्थितीबाबत माहिती पुरवणारे नागरिक समितीचे सदस्य असतील. ते आपल्या राज्यातून प्राप्त झालेल्या प्रकाराचा मागोवा घेण्यासाठी सोयी पुरवणे. RTE कायद्याने प्रभावित असलेल्या सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, श्रम मंत्रालय, आदिवासी मुद्दे मंत्रालय आणि पंचायती राज मंत्रालय यासारख्या इतर मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांसह परस्पर समन्वय वाढवण्यासाठी बैठकी घेण्यात आल्या. उदाहरणार्थ, बालश्रम कायद्यावर RTE कायद्याचा विशेष प्रभाव आणि बालश्रम मंत्रालयाची एक विशेष भूमिका आहे. तसेच जनजाती मुद्दे मंत्रालयाद्वारे संचालित करण्यात येत असलेल्या शाळा देखील RTEच्या अंतर्गत चालवण्यात येतील. म्हणून मुलांना RTEचा फायदा मिळवून देण्यासाठी NCPCR आणि या मंत्रालयाचा समन्वय आणि परस्पर संवाद असणे आवश्यक आहे. NCPCRने राष्ट्रीय स्त्री आयोग, अनुसूचित जमातीच्या राष्ट्रीय आयोगासारख्या इतर राष्ट्रीय आयोगाच्या प्रतिनिधीची भेटी घेऊन त्यांची RTEच्या चांगल्या निरीक्षणासाठी संयोजनावर चर्चा करणे. NCPCRद्वारे आयोजित करण्यात आलेले सार्वजनिक सुनावणीत संबंधित आयोगाच्या एका प्रतिनिधीचा समावेश ज्युरीमध्ये असावा, जेणेकरून प्रभावास बळकटी मिळेल. 6. शिक्षणाचा अधिकार साध्य करण्याचा मुख्य उद्देश. RTE कायदा 1 एप्रिलपासून लागू होईल. आदर्श निर्माण मसुदा राज्यांसह सामायिक केला गेला आहे, जो त्यांच्या राज्यातील नियमानुसार प्रतिपादित करणे आणि शक्य तितक्या लवकर अधिसूचित करणे आवश्यक आहे. बालमजूर, स्थलांतरित मुले, विशेष आवश्यकता असलेली मुले किंवा सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, भौगोलिक, भाषिक, लैंगिक किंवा अशा कोणत्याही तत्वामुळे सुविधा विरहित असलेली मुले अशा सुविधाविरहित गटांसाठी विशिष्ट तरतुदीसह ज्यांच्याकडे पोहोचता येत नाही त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक मंच RTEने प्रदान करते. RTE अध्ययन व अध्यापनातील गुणवत्तेस महत्त्व देते, ज्यासाठी द्रुतगती प्रयत्न व आवश्यक सुधारणा जरुरी आहे.
10 लाखाहून अधिक नवीन आणि अप्रशिक्षित शिक्षकांना येत्या 5 वर्षात प्रशिक्षित करणे आणि मुलांसाठी उपयुक्त शिक्षण सुनिश्चित करण्यासाठी त्यांच्या सेवेतील शिक्षकांची कौशल्य वृद्धिंगत करण्यासाठी सर्जनशील आणि निरंतर प्रयास करणे महत्त्वाचे आहे. भारतातील अंदाजे 19 कोटी मुली व मुले ज्यांना प्राथमिक शिक्षण मिळाले पाहिजे, त्यापैकी प्रत्येक मुलाला उपयुक्त शिक्षण सुनिश्चित करण्यासाठी परिवार आणि समुदायांनी देखील महत्त्वाची भूमिका बजावली पाहिजे. निपक्षपातीपणे गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी विषमता टाळली पाहिजे. हे लक्ष्य साध्य करण्यासाठी बालवाड्यांमध्ये गुंतवणूक करणे ही एक मुख्य योजना आहे. 80 लाख शाळेबाहेरील मुलांना त्यांच्या योग्य वयात शाळेत राहण्यासाठी उचित समर्थनासह वर्गापर्यंत आणणे आणि त्यानंतरच्या प्रक्रिया या लवचिक अद्ययावत दृष्टिकोनाच्या आवश्यकतेचे आव्हान करीत आहे. 7. शिक्षणाचा अधिकार उल्लंघन केल्यास होणारे परिणाम. बाल अधिकार संरक्षणासाठी राष्ट्रीय आयोग या कायद्याअंतर्गत शिक्षण पुरवण्याचे अवलोकन, तक्रारीची तपासणी करतील आणि त्यांच्याकडे दिवाणी कोर्टात दावा करण्याचे अधिकार आहेत. राज्यांनी 1 एप्रिलपासून 6 महिन्याच्या आत बाल अधिकार संरक्षणासाठी राज्य आयोगाची म्हणजेच SCPCR किंवा शिक्षणाचा अधिकार संरक्षण प्राधिकरणाची REPA स्थापन करावी. तक्रार करू इच्छित असलेल्या कोणत्याही व्यक्तीने स्थानीय अधिकृततेकडे लिखित तक्रार नोंदवली पाहिजे. विनंत्यावर SCPCR RPA निर्णय घेतील. फिर्यादी पक्षाच्या दाव्याकरता योग्य अधिकारी स्थापनेमधील प्रमाणित अधिकाऱ्यांद्वारे मंजुरी आवश्यक आहे. 8. शिक्षणाचा अधिकार सुनिश्चितीसाठी पालक व जातीसमूहाचा भूमिका. मुलांना मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षणाचा अधिकार RTE कायदा 2009 मंजूर करणे भारतातील मुलांसाठी एक ऐतिहासिक प्रसंग आहे. भारतीय इतिहासात प्रथमच सरकारद्वारे कुटुंबे आणि लोकसमुदाय यांच्या मदतीने मुलांना त्यांच्या गुणवत्तापूर्वक प्राथमिक शिक्षणाच्या हक्काची हमी दिली जात आहे. जगातील काही देशात मुलांना त्यांच्या पूर्ण क्षमतेने विकसित होण्यासाठी मदत करण्याकरता मुलांसाठी केंद्रीकृत उपयुक्त शिक्षण सुनिश्चित करण्यासाठी राष्ट्रीय तरतूद आहे. वर्ष 2009मध्ये भारतातील 6 ते 14 वर्षादरम्यानची सुमारे 80 लाख मुले शाळेत गेली नाहीत. भारताशिवाय सन 2015मध्ये प्रत्येक मुलास संपूर्ण प्राथमिक शिक्षणाचे लक्ष्य जग साध्य करू शकणार नाही. शाळांनी स्थानिक प्राधिकृत अधिकार, पालक संरक्षण व शिक्षकांची एक शाळा व्यवस्थापन समिती तयार केली पाहिजे. या MMCनी शाळा विकास योजनेचा आराखडा तयार केला गेला पाहिजे आणि सरकारी अनुदानाचा वापर व शाळेतील वातावरणाचे निरीक्षण केले पाहिजे. शिक्षणाच्या अधिकाराने सुविधाविरहित गटांमधील 50% महिला आणि मुलांच्या पालकांना शाळा व्यवस्थापन समितीमध्ये समाविष्ट करणे सक्तीचे केले. शाळांमध्ये येणारे मुले व मुलींकरता स्वतंत्र स्वच्छतागृह, आरोग्य सुविधा आणि पाणी सुविधा याचप्रमाणे इतर आरोग्यविषयक सुविधांकडे पुरेशा प्रमाणात लक्ष केंद्रित करून शाळेत मुलांसाठी उपयुक्त वातावरण निर्माण करणे. 9. भारतामध्ये शिक्षणाच्या अधिकाराचे आर्थिक सहाय्य व हक्काची अंमलबजावणी. हा कायदा प्रत्येक मुलास वा मुलीस गुणवत्तापूर्वक प्राथमिक शिक्षण मिळवण्याचा हक्क मिळेल याची खात्री करण्यासाठी आणि राज्याने हे कर्तव्य परिवार आणि समुदायाच्या मदतीने पार पाडावे यासाठी कार्यरत आहे. जगातील काही देशांमध्ये अशी विनामूल्य आणि बालकेंद्रित मुलांसाठी उपयोगी शिक्षणासाठी राष्ट्रीय तरतूद केली आहे. केंद्र व राज्य सरकार शासनाने RTEची आर्थिक जबाबदारी सामायिक रूपात सांभाळली पाहिजे. केंद्र सरकारने खर्चाचे अंदाज तयार करावेत. राज्य सरकार या खर्चातील काही टक्के रक्कम देतील. केंद्र सरकार वित्त आयोगास RTEच्या तरतुदीची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य सरकारांना अतिरिक्त संसाधने पुरवण्यावर विचार करण्याची विनंती करू शकते. अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेले बाकीचे निधी पुरवण्यासाठी राज्य सरकार जबाबदार असेल. निधीमध्ये जी तफावत असेल ती भरून काढण्यासाठी देशातील नागरी समाज, विकास संस्था, कॉर्पोरेट संस्था आणि नागरी यांच्यातील भागीदारांनी समर्थन केले पाहिजे. समारोप. भारतीय राज्यघटनेतील 86व्या घटनादुरुस्तीद्वारे शिक्षणाचे क्षेत्र अधिक व्यापक बनले, कारण या घटनादुरुस्तीमुळे भारतातील सर्व जनतेच्या शिक्षणाचा हक्क प्राप्त झाला. समाजातील दुर्बल घटकांपर्यंत शिक्षणाच्या सुविधा पोहोचवण्यास मदत झाली. टिपाल्या. 1. घटनादुरुस्तीची प्रक्रिया. 2. 42व्या घटनादुरुस्ती. 3. 44वी घटनादुरुस्ती. 4. 86वी घटनादुरुस्ती. 5. शिक्षणाचा हक्क.